Olympic असोसिएशनमध्ये दादांची दादागिरी मोडीत, मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीनंतर मोहोळांची माघार. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीवरून उपमुख्यमंत्री ajit pawar आणि केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol यांच्यातील रस्सीखेच अखेर संपुष्टात आली आहे. ही निवडणूक बिनविरोध करायची आहे असं मोहोळ यांनी devendra fadnavis यांच्या पुढाकाराने झालेल्या बैठकीनंतर स्पष्ट केले. आज संध्याकाळी होणाऱ्या बैठकीनंतर सर्व चित्र स्पष्ट होईल असं मोहोळांनी सांगितलंय. यामुळे ऑलिम्पिक असोसिएशनमधील अजितदादांची दादागिरी मोडीत निघाली आहे का असा प्रश्न निर्माण झाला. या संदर्भात मोहोळ नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
नाही, याच्यामध्ये आज संध्याकाळी हे सगळं स्पष्ट होईल. पण एक नक्की आहे की याच्यामध्ये कुठल्याही राजकीय पद्धतीनं ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीकडे पाहू नये. अजितदादा असतील, मी असेल, बाकी आमचे सगळे त्याच्यामध्ये असलेले क्रीडा संघटनेचे प्रतिनिधी असतील, माननीय देवेंद्रजींनी याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि याच्यामध्ये अजितदादा आम्ही सगळ्यांनी बसून काल हा निर्णय केला की ही निवडणूक ही बिनविरोध करायची आहे, कुठलीही निवडणूक होणार नाही. संध्याकाळी 4 वाजताच मुंबईमध्ये जनरल बॉडी होईल आणि त्याच्यामध्ये अधिकृत या विषयाची घोषणा होईल. आता कोण काय पद काय ह्याला संध्याकाळपर्यंत वाट पाहावी लागेल, पण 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 तुम्हाला ते संध्याकाळी सगळं स्पष्ट होईल.
दादा अध्यक्षपदी कायम
पण आता एक नक्की आहे की निवडणूक होणार नाही. आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून याच्यामध्ये मार्ग काढलेला आहे आणि म्हणून आजची निवडणूक न होता बिनविरोध पद्धतीनं या महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक संघटनेचे पदाधिकारी जे नियुक्त केले जातील ते संध्याकाळी 4च्या सर्वसाधारण सभेमध्ये नक्की होईल.
काय साधारणतः किती जागा, काय असं काय ठरलंय
हा.
नाही, तेच मी म्हटलं की चर्चा कालही चालू आहेत, आजही चर्चा होतील आणि संध्याकाळी त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल.
का?
समझोता झालाय.
निम्मा निम्माचा फॉर्म्युला आहे.
100% समझोता झाला. एकत्रच आम्ही सगळा आजचा जो काही निवडणुकीचा कार्यक्रम होणार नाही, आम्ही नियुक्तीने आणि एकमतानं सगळ्या मिळणार.
अण्णा,
शिरगावकरांवरती एवढे आरोप केले गेले, त्यांच्या संदर्भात काय निर्णय झालाय का?
आज मी तेच सांगितलं की कालही चर्चा आली, आजही होईल. आत्ता निवडणूक होणार नाही, एकमतानं या महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक संघटनेची कार्यकारिणी होईल, पदाधिकारी जाहीर होतील. धन्यवाद.
आणि आता काही खेळाडू म्हणाले तुम्ही ऑलिम्पिक वर जाणार आहे, मग काय या समजुतीनंतर नंतर जाणार आहे का?
तोच विषय नाही, हाच विषय
नाही, अध्यक्ष कधी होणार आहेत अण्णा?
नाही पण हा
आज डिक्लेअर होईल ना 4 वाजता,
शिरगावकरा संदर्भातला पाठपुरावा सुरू राहणार आहे.
सगळं संध्याकाळी कळेल.
अण्णा या या.
निम्मा निम्म्याचा फॉर्म्युला आहे का असं काय?
मी तेच म्हणलं की थोडासा वेळ द्या, संध्याकाळी मुंबईमध्ये हे झाल्यानंतर पत्रकार परिषद होईल, संयुक्त पत्रकार परिषद अजितदादा आणि मी स्वतः आम्ही एकत्र पत्रकार परिषद घेणार आहे, त्याच्यामध्ये सगळे आपल्याला माहिती मिळेल.
महिला.